आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
रस्त्याची परिस्थिती पाहता लवकरच कल्याण डोंबिवलीचा दौरा करणार. पलावा चा वर्ल्ड रेकॉर्ड पाहण्यासाठी लवकरच पुन्हा डोंबिवलीत येणार. महाराष्ट्राचे राजकारण पाहताच दोन्ही भाऊ एकत्र येण्याबाबत निर्णय घेतील. आजचा दिवस मी राजकारणावर बोलणार नाही. आज फक्त बालिश लोक राजकारणावर बोलतात.
ज्या पथकं आहेत त्यांनी 10-10चे थर लावलेत, याबद्दल आपण पहिले काय सांगाल?
त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण हे जे रेकॉर्ड केलं आहे त्याने खरोखर कठीण असतं. म्हणजे आपण पाहता पाऊस पडत असतो, सगळं काही होत असतं आणि त्याच्यात एकामेकांना सपोर्ट देऊन असं करणं, एकामेकांवर विश्वास ठेवून असं करणं हे एक मोठं मला वाटतं शौर्य लागतं, त्यात धैर्य लागतं, ते दाखवलं त्यांनी.
आपण जर बघितलं तर विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेता नाही आहे, जे आमदार आहेत मात्र ते सरकारची हंडी फोडतात, याबद्दल काय सांगाल?
बघा, आज मी राजकीय काही बोलणार नाही, कारण आज नुसतं बालिश लोक राजकीय बोलत असतात. आम्ही आज हा सण साजरा करत आहोत, राजकारण बोलायला बाकीचे सगळे दिवस आहेत, तर तेव्हा आपण राजकारण बोलू. आज आपण हा सण साजरा करू.
दीपेशजी मात्र दरवर्षीप्रमाणे जोरदार दहीहंडी करतात, याबद्दल काय सांगाल?
जोरदार दहीहंडी करतात आणि इतर देखील लढाई ते जोरदार करत आहेत. तर सगळेच इकडचं आमची टीम आणि दीपेशजी आपण पाहताय की कसं काम करतात.
राऊत साहेब काल बोलले,
घोडदौड सध्या सुरू आहे.
आज राजकारण बोलणार नाही मी.
आपण जर बघितलं तर पलाव नवीनच पलावा पूल केला होता, त्याला खड्डे पडले.
मला तो देखील वर्ल्ड रेकॉर्ड बघायचा होता, पण आज दुसऱ्या रस्त्याने आणलं कारण तिथून लवकर येऊ. पलावा चा वर्ल्ड रेकॉर्ड बघण्यासाठी लवकरच येणार आहोत आम्ही.
Thank you.
उद्या बोलू ना, उद्या बोलू किंवा काल बोलू शकलो असतो, आज नाही.
तुम्ही येत्या काळामध्ये कल्याण डोंबिवलीचे दौऱ्यावर ठाणे जिल्ह्यात दौरा करणार
नक्कीच नक्कीच आहेत ना, कितीतरी आंदोलनं सुरू आहेत, आपण रस्त्याचे हाल वगैरे पाहतात, आपण पाहाल लवकरात लवकर.
आदित्यजी, राजकारण
ठाणा असेल या ह्याच्यात युती करणार, सेना मनसे युती करणार आहे.
आता वातावरण आपण महाराष्ट्रातलं पाहताय, महाराष्ट्राच्या मनातलं काय ते पाहताय. पुढे दोन भाऊ ठरवतील, पण आज परत मी तुम्हाला सांगेन, सणाच्या दिवशी मी राजकारण बोलणार नाही.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.